नमस्कार मंडळी, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच गाजराचे कटलेट. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बारीक किसून घेतलेले गाजर घेतलेले आहेत. त्यानंतर इथे एक वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला इथे बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आपल्याला जिरं घालून पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी काळी मिरी घातलेले पाव चमचा, लाल तिखट घातलेले अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरचा वापर करू शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, तर गाजर घातल्यामुळे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा डो तयार करून घ्यायचा आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सैलसर पण नाही, अशा पद्धतीचा आपल्याला इथे डो तयार करायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. आता आपण याला साधारण 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया. आता इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण कटलेट करायला घेऊया. सुरुवातीला हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर हातामध्ये आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला ज्या साईजमध्ये आपल्याला कटलेट तयार करायचे त्या साईजमध्ये आपल्याला हातामध्ये गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे त्या शेपमध्ये कटलेट तयार करून घ्यायचे. तर इथे मी गोल आकाराचे कटलेट तयार करून घेते. तर सुरुवातीला जेवढे आपल्या डिशमध्ये मावतील तेवढे मी इथे कटलेट तयार करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपले कटलेट तयार झालेले आहेत. आता इथे गॅसवरती मी एक पसरट पॅन घेतलेलं आहे. या पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल ओतायचं आहे. आता आपण हे कटलेट शालो फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला या पसरट पॅनमध्ये एक एक करून आपल्याला कटलेट ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान खरपूस होईपर्यंत खालच्या बाजूने व्यवस्थित असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे खालचा बेस व्यवस्थित तळल्यानंतरच आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तर इथे पॅनमध्ये मी सुरुवातीला 6 कटलेट तयार करून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता खालची बाजू छान क्रिस्पी झाल्यानंतर मी हे पलटून घेतलेले आहेत. आता पलटल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता खालची बाजू पण छान अशी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. कुठल्याही बाजूनी कच्ची न राहता मी हे तळून घेतलेले आहेत. तर आता हे तयार झालेले कटलेट डिशमध्ये मी काढून घेते.
आणि आता बाकीचे कटलेटसुद्धा अशाच पद्धतीने मी फ्राय करून घेते आणि मस्त क्रिस्पी असे आपले कटलेट तयार होत आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कटलेट करून बघा, खूप छान टेस्टी होतात. लहान मुलांना तर खूप आवडतील. डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने करू शकता. तर तुम्हाला हे गाजराचे कटलेट कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.